नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. बंगालमध्ये मालदा येथे भारत जोडो न्याय यात्रा दरम्यान राहुल गांधी यांच्या गाडीवर दगडफेक करण्याचा आरोप करण्यात आला आहे. तर बुधवारी दुपारी मालदा येथे राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा पोहोचली. त्यावेळी दगडफेक झाल्याचा आरोप काँग्रेस खासदार अधीर अधीर रंजन चौधरी यांनी केला आहे. गाडीवर दगडफेक झाल्यानंतर राहुल गांधी खाली उतरले. त्या गाडीमध्ये काँग्रेस नेते अधीर रंजनही उपस्थित होते. त्यांनी बंगाल सरकारवर आरोपसुद्धा केला. अधीर रंजन म्हणाले की ज्यावेळेस राहुल गांधी राहुल गांधीच्या गाडीवर दगडफेक झाला त्यावेळेस आतमध्येच होतो. पाठीमागे कोणीतरी दगडफेक मारण्याचे दिसत होते. पण पश्चिम बंगालमध्ये राहुल गांधींनी येण्यापासून अडवलं जात नाही आडही जात नाही. पश्चिम बंगालमध्ये न्याय यात्राशी प्रवेश केल्यापासून अडचणींचा सामना करावा लागत आहे. राहुल गांधी यांच्या ज्या गाडीवर हल्ला झाला त्या गाडीमध्ये खासदार अधीर रंजनही होते. गाडीचा काच तोडण्यात आला आहे. त्यावर अधीर रं अधीर रंजन म्हणाले की जितका विरोध व्हायचा तितका झाला. याची सुरुवात कूचबिहारपासून सुरू झाली. राज्यात विविध जिल्ह्यात सरकारची सरकार आणि काम करण्याची प्रशासकीय अधिकाष्ट गेस्ट हाऊसमध्ये की राहिली पाहिजे असे अधीर रंजन म्हणाले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.